भीमा कृषी प्रदर्शनात यंदाही सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. या प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या राज्यातील पारंपरिक नृत्याविष्कार सादर केले. त्याला प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. panhala तालुक्यातील दानेवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्काराला तर प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. खासदार dhananjay mahadik यांनी या संघाला विशेष बक्षीस दिलं. भीमा कृषी प्रदर्शनात दरवर्षी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या माध्यमातून उदयोन्मुख कलाकारांना व्यासपीठ मिळतं, तर प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना सांस्कृतिक मेजवानी मिळते. यावर्षी bhageerathee महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि सार्थक क्रिएशनच्या पुढाकारातून अनोखी संकल्पना राबवण्यात आली. जिल्ह्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमात समाविष्ट करण्यात आलंय. शनिवारी सायंकाळी प्रारंभी प्रतिनंद विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम नृत्याद्वारे गणेश वंदना सादर केली. प्रायव्हेट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी धनगरी नृत्य, Kolhapur हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी जोगवा, समलोहियाच्या विद्यार्थ्यांनी नृत्यातून 3.5 शक्तिपीठांचं दर्शन घडवलं. विजय अलासे यानं नटरंग नृत्य सादर केलं, तर व्ही जी पाटील स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लावणीचं अप्रतिम सादरीकरण केलं. या सर्वांना youth icon Krishnaraj Mahadik, Rotary Club of Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, मंगल mahadik यांच्या हस्ते रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान panhala तालुक्यातील दानेवाडी इथल्या विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं करकट्टम नृत्य सर्वांनीच डोक्यावर घेतलं. खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, कृष्णराज mahadik यांच्यासह उपस्थित सर्वांनीच टाळ्यांच्या गजरात नृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. कृष्णराज mahadik यांनी या संघाला 10,000 तर खासदार dhananjay mahadik यांनी या संघाला 5,000चं विशेष बक्षीस दिलं. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना आपले कलाविष्कार सादर करता येतात, हे सुद्धा या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहभागी असलेले सार्थक भिलारी, प्रितेश रणनवरे, सचिन पाटील, दत्तात्रय शिंदे, चंद्रकांत पाटील आणि राष्ट्रपती पदक विजेते सागर बगाडे यांचा खासदार mahadik यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर Sarthak Bhilari, Vimala Goenka school, Samlohiya high school, Parite Vidya Mandir, Sanjeevani English medium school, Bapuso Hupare हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कारांचं सादरीकरण केलं. यावेळी शेखर वळिवडेकर, निरांत घाटगे, आकाश पवार, चंद्रकांत पाटील उपस्थित होते.